आपण काल रात्री हा लायन्स क्लब अंजड ह्या गावी आपण काल मुक्काम केलेला होता आणि ही अशी धर्मशाळा आहे आणि आपण सगळे लोक इथे राहिलो होतो. आणि हे बाबाजी है, बाबाजी आहेत, यांनी आपल्याला काल प्रसादी भोजनची काल भोजन प्रसादी दिली आणि खूप छान सेवा करतायत. आणि ते दररोज पस्तीस
सेवेंटी सेवेंटी
पस्तीस डब्बे गरीब लोकांसाठी ते अन्नदान करत असतात. दररोजचं त्यांचं ते काम आहे आणि आपल्यासाठी पण त्यांनी छान काल प्रसादी दिली आणि छान व्यवस्था केली होती त्यांनी. बाबाजी नाव सांगा.
मेरा नाम गणेश सोनी है. मैं मानव सेवा समिति लायंस क्लब चल में चलाता हूँ और परिक्रमा वासियों को भी रोकता हूँ. ये मेरा काम है.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आम्ही काल अंजड गावी मुक्कामी होतो आणि तिथून आता आम्ही पहाटे पावणे सहाला निघालो आहे. आजचा आठवा परिक्रमेतला आठवा दिवस आहे आणि शुभ सकाळ, नर्मदे हर. बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. आज आपण बडवानीला जाणार आहोत. बडवानी इथून पंधरा किलोमीटर आहे आणि आम्ही पण आता बडवानीला मार्गस्थ झालेलो आहोत. बडवानी सोळा किलोमीटर बडवानी सोळा किलोमीटर आहे आणि बावन गजा चोवीस आहे आणि आपण इथून मार्गस्थ होत आहोत. आपण आत्ता बडवानी बारा किलोमीटर आहे आणि आपण मार्गस्थ आहोत. सकाळचे सात वाजलेत आणि इथून बारा किलोमीटर बडवानी आहे आणि त्याच्या आधी बघूया काही आश्रम मिळतो का, तिथे आपण भोजन प्रसादी करू, नाहीतर बडवानीतून पुढे आश्रम आहेत. एक बाबाजी आपले रसायनीचे बाबाजी पुढे मार्गस्थ झालेत आणि हे बाबा मागे आहेत.
लाल चुनरिया अंग विराजे केसर तिलक लगाए, लाल चुनरिया अंग विराजे केसर तिलक लगाए, एड़ी टेढ़ी गली तुम्हारी हम पे चढ़ी न जाए, रखी गयो मैया लाज, रखी गयो मैया लाज। आ गए हैं शरण तुम्हारे, रखी गयो मैया लाज। झारखंड स्थान तुम्हारो दो धारा के पास, झारखंड स्थान तुम्हारो दो धारा के पास।
तिथून आता बडवानी सहा किलोमीटर आहे. तर आपण बघू अकरा वाजेपर्यंत बडवानीपर्यंत पोहोचतोय. आता सकाळचे पावणे नऊ वाजलेत.
सागर
हो, नर्मदे हर. आता इथून पुढे बडवानी पाच किलोमीटर आहे आणि सकाळचे नऊ वाजलेत. हे बाबाजी आहेत आणि ही बडवानी शहर आहे. इथून थोडाच अंतरावरती आपल्याला आश्रम भेटणार आहे आणि तिथे आपण आता दुपारची थोडी विश्रांती करणार आहोत. बघूया, बालभोग चाय प्रसादी वगैरे झालेली आहे आणि दुपारचे भोजन प्रसादी इथे मिळते का पुढच्या आश्रममध्ये, कारण अजून टाइम झालेला नाहीये भोजनाचा, त्याच्यामुळे मिळेल की नाही माहीत नाही. बघूया आपण पुढे जाऊन. आता आपण अंजडपासून सिद्धेश्वर आश्रममध्ये आलेलो आहोत आणि इथे भोजन प्रसादीची व्यवस्था आहे आणि सारे परिक्रमा वाले सर्व आलेले आहेत इकडे.
हातपाय धुणे तुम्ही.
आणि ह्या बाबाजींचं ना तुम्हाला मी पराक्रम नंतर सांगणार आहे, त्यांचे किती ऑपरेशन झालेत आणि ते परिक्रमा करतायत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे हे आम्ही पूर्ण झाल्यानंतर सांगणार आहे. त्यांचं काय काय झालेलं होतं आणि त्यांनी कशा प्रकारे परिक्रमा केली आणि त्यांना काय त्रास झाला आहे का, आपण सगळं विचारू, पण ते शेवटच्या दिवशी, आता नाही.
ओके, तर चालेल.
आणि ह्या बाबाजींना कसलाच त्रास नाही, ह्यांना फक्त तीस तीस किलोमीटर चालायचं आहे बस. कृष्ण हरे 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 राम हरे राम राम हरे हरे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
खाली हो जाए।
Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna, Hare.